मंठा तालुक्यातील तळणी येथील सौ अर्चना बाळासाहेब राऊत यांची परतूर येथील जाहीर सभेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या महिला मंठा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभराड यांनी नियुक्तीचे पत्र दिले असून तळागाळातील महिलांचे प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम पदाच्या माध्यमातून करावे, तसेच अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या विचारांना बळकटी देऊन तळागाळात पक्ष संघटन करावे, असे नियुक्तीपत्रात म्हटले आहे. या निवडीमुळे सर्व स्तरातील अभिनंदन होत आहे. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.